कॅम्पमधील चांगल्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेतून त्यांनी शिक्षण घेतले. कोरेगाव पार्क, बंड गार्डन सारख्या पॉश एरियामध्ये राहणारे, महागडे आयफोन घेऊन वडिलांच्या महागड्या गाड्यातून फिरायचे. 12वी नंतर शिक्षण सुटले आणि ते अंमली पदार्थाच्या तस्करीत अडकले. पण पोलिसांची गाडी पाहून बावरले आणि गाडीतून पळून जाऊ लागले. पोलिसांनी त्यांचा पाठलाग करून पकडले. त्यांच्याकडून पोलिसांनी कोकेन, गांजा, मिनी कुपर आणि ग्रँड व्हिटारा अशा दोन महागड्या कार असा 67,08,100 रुपयांचा माल जप्त केला. प्रणव रामनानी आणि गौरव दोडेजा अशी या दोघांची नाव आहेत. पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांच्या आदेशानुसार शहरात अंमली पदार्थ विरोधी मोहीम राबवून अंमली पदार्थांचे उच्चाटन करण्याच्या अनुषंगाने अंमली पदार्थ विरोधी पथक 23 जानेवारी रोजी पोलीस निरीक्षक उल्हास कदम आणि त्यांचे सहकारी कोरेगाव पार्क परिसरात पेट्रोलिंग करत होते. यावेळी पोलीस अंमलदार संदीप शिर्के यांना मिळालेल्या बातमीवरून क्लोअर गार्डन सोसायटीत दोघा तरुणांना पकडले. त्यांच्याकडे 13,66,400 रुपयांचा 136 ग्रॅम ओजी कुश हायड्रोपोनिक गांजा हा अंमली पदार्थ, 69,500 रुपयांचा 2 ग्रॅम 78 मिलीग्रॅम कोकेन, 2,70,000 रुपयांचे चार मोबाईल फोन, 50 लाख रुपयांचा दोन कार आणि इतर वस्तू असा 67 लाख रुपयांचा माल जप्त केला आहे.